आज आपण हळदी कुंकासाठी झटपट तयार होणाऱ्या काही रेसिपीज शेअर करणार आहोत आणि चवीलाही अप्रतिम लागतात आणि बनवायलाही खूप सोप्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत चना चाट. चवीला खूप मस्त लागते आणि त्याची पूर्वतयारी करून तुम्ही फार पटकनही बनवू शकता. तर त्याच्यासाठी मी एक वाटीभर इथे चणे घेतलेले आहेत. ते त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार चण्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे शिजल्यानंतर याच्यामधलं जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता चणे खूप छान शिजलेले आहेत. इतपत आपल्याला शिजवून घ्यायचे. त्याच्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आहे. एक हिरवी मिरची याच्यामध्ये या पद्धतीने स्लिट करून टाकायची आहे. ती थोडीशी परतून घ्यायची म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. त्याच्यानंतर जे उकडलेले चणे आहेत ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. एक ते दोन मिनिटासाठी छान परतून घ्यायचे. परतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे. थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, एक टीस्पून चाट मसाला घालायचा आहे, एक टीस्पून आमचूर पावडर घालायची, अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला जिरे पावडर घालायची आहे. हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे म्हणजे पूर्ण चण्याला त्याची चव आहे ती छान येते. त्याच्यानंतर याच्यामधले काही चणे आहेत या पद्धतीने आपल्याला फोडून घ्यायचे म्हणजे त्याचा फ्लेवर आहे तो अजून जास्त चांगला येतो. तर थोडेफारच मी चणे फोडलेले आहेत, सगळेही चणे आपल्याला या पद्धतीने फोडायचे नाही आहेत. तर या पद्धतीने तुम्ही अगोदर तयारी करून घेतली हे चणे परतून तुम्ही हे साईडला ठेवू शकता. तर ही पूर्वतयारी केली की फार पटकन आपलं चना चाट होतं. त्याच्यानंतर हे चणे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. याच्यामध्येच आपल्याला एक बारीक आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे, कांदा बारीक चिरून घालायचा आहे. तर हे अगोदरच न टाकून ठेवता साईडला तुम्ही अगोदर तयारी करून घेतली तरीही चालेल. त्याच्यानंतर उकडलेला बटाटा घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चिंचेची चटणी टाकायची आहे, हिरवी चटणी टाकायची आहे आणि दही टाकायचं आहे. दही आंबट नको आहे आपल्याला. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, मस्त असं आपलं चना चाट तयार झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला सर्व करायचं आहे. तर एका प्लेटमध्ये आपल्याला हे घ्यायचं आहे, त्याच्यावर थोडीशी हिरवी चटणी टाकायची आहे, थोडीशी आपल्याला चिंचेची चटणी टाकायची आहे, थोडासा कांदा टाकायचा आहे, त्याच्यानंतर टोमॅटो घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आणि खूप सारी आपल्याला याच्यावर बारीक झिरो नंबरची शेव असते ती घालायची आहे, डाळिंबाचे दाणे घालायचे किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने तुम्ही याला डेकोरेट करू शकता.
याच्यानंतरचा दुसरा पदार्थ आहे आपले मटारचे पॉपकॉर्न किंवा मग तुम्ही याला मटारचे भजीसुद्धा म्हणू शकता. फार पटकन होतात. त्याच्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण घालायचं आहे. तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे त्याच्यानुसार याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जिरं घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आणि हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक वाटीभर मटर घालायचे आहे. ते ताजेच मटर आहेत, तर हे जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे. मटर अगदी बारीक कुटायचं नाही आहे, मी जाडसर कुटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे, दोन चमचे बेसन पीठ घालायचे आहे, थोडीशी हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि फक्त दोन चमचे याच्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी पेस्ट आपण तयार करून घेतलेली होती मटरची ती सुद्धा याच्यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही पूर्वतयारी तुम्ही अगोदर करून घेऊ शकता आणि ऐन वेळेला अगोदर मीठ न टाकता ऐन वेळेला तुम्ही मीठ टाकून हे तळू शकता. जसं पाणी लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे प या पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. याच्यामध्ये सोडा वगैरे टाकण्याची काहीच गरज नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही अगोदर जरी बॅटर तयार करून ठेवलं तरीही चालेल. त्याच्यानंतर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. छोट्या छोट्या आकारामध्ये इथे मी याचे पॉपकॉर्न काढलेले आहेत किंवा तुम्ही भजे म्हणू शकता. तर हे मस्त आपल्याला तळून घ्यायचे आहेत. फार पटकन तळल्या जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. किंवा मग हे तुम्ही तळून अगोदर जरी ठेवले तरीही चालतील, कारण याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे भरपूर वेळ मस्त कुरकुरीत राहतात. झटपट होणारी रेसिपी आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते. याच्यानंतरची रेसिपी आहे ती आहे आपली चाट कटोरी. चवीला जबरदस्त लागते आणि अगोदरच तुम्ही पूर्वतयारी करून ठेवू शकता. तर सगळ्यात अगोदर इथे आपण एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता. चार चमचे आपल्याला याच्यामध्ये रवा घालायचा आहे, एक चमचा याच्यामध्ये ओवा घालायचा आहे, तो हातावर चोळून घालायचा आहे. त्याच्यानंतर चार छोटे चमचे असतात ते तेल घालायचं आहे. तेल सग पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचे. याचा या पद्धतीने गोळा होतो, म्हणजे मोहन याला जे लागलेलं आहे ते व्यवस्थित आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे मळून घ्यायचे. थोडंसं तेल टाकून मी पदर परत मळून घेतलेलं आहे. याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटासाठी रेस्ट द्यायची, म्हणजे याच्यामधला रवा आहे तो चांगला फुलतो. त्याच्यानंतर थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. तर पातळ अशी पारी आपण लाटून घेतलेली आहे. फोकच्या साहाय्याने याला या पद्धतीने होल तयार करून घ्यायचे आणि एकदम छोट्या आकाराची या पद्धतीची आपल्याला कटोरी घ्यायची आहे आणि त्याच्यावर ही पारी टाकून आपल्याला एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या या साईजच्या सगळ्या कटोऱ्या तयार होतील. परत फोकच्या साहाय्याने याला होल तयार करून घ्यायचे. जर होल पाडले नाही तर आपली जी कटोरी आहे ती पुरीसारखी फुलते, त्याच्यामुळे आपल्याला याला होल तयार करून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला या पद्धतीने कटोऱ्या सोडायच्या आहेत. न-, तर कटोरी, अ, वर पारी टाकताना आपण त्याला तेल लावून घेतलेलं होतं. थोडीशी तळल्या गेली की कटोरी आपोआप बाहेर निघते बघा. आणि आपल्या गोल्डन रंगावर ही कटोरी आहे, आतून सुद्धा आपल्याला तेल टाकून मस्त तळून घ्यायची आहे. हे पहा, मस्त कुरकुरीत अशी आपले कटोऱ्या तयार झालेल्या आहेत. ह्या कटोऱ्या तुम्ही अगोदरच, अ, तयार करून ठेवू शकता. ह्या कटोऱ्या तुम्ही एकदा बनवून महिनाभरासाठी स्टोअर करू शकता. मस्त जशाला तशा कुरकुरीत राहतात. त्याच्यानंतर एक बाऊल घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला, अ, उकडलेला बटाटा घालायचा आहे, टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर एक टीस्पून याच्यामध्ये चाट मसाला घालायचा आहे, अ, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे. तुम्हाला तिखट कमी आवडत असेल त्याच्यानुसार, अ, प्रमाण त्याचं कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ग्रीन चटणी घालायची, तीसुद्धा तिखट असते, त्याच्यामुळे, अ, चटणीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर चिंचेची चटणी घालायची आहे, दोन ते तीन चमचे याच्यामध्ये दही घालायचं आहे. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही जास्त आंबट असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या कटोऱ्यांमध्ये आपल्याला याच्यानंतर हे मिक्सचर भरायचं आहे. त्याच्यावर आपल्याला, अ, ग्रीन चटणी, त्याच्यानंतर जी चिंचेची चटणी आहे तीसुद्धा या पद्धतीने टाकायची आहे. जेव्हा आपल्याला सर्व करायचं आहे त्याच वेळेस या कटोऱ्यांमध्ये आपल्याला हे मिश्रण भरायचं आहे. जर तुम्ही भरून ठेवलं तर आपल्या कटोऱ्या आहेत त्या लूज पडतात, असं होऊ नये त्याच्यासाठी जेव्हा आपल्याला सर्व करायचे तेव्हाच ही कटोरी भरायची आहे. याच्यावर दोन्ही प्रकारच्या चटण्या, खूप सारी बारीक शेव, अ, कांदा, टोमॅटो, परत डाळिंबाचे दाणे या पद्धतीने आपल्याला ह्या कटोरी सर्व करायची आहे. तर मस्त अशी कटोरी आपल्या तयार झालेल्या आहेत, चवीलाही अप्रतिम लागतात. याच्यानंतरची रेसिपी आहे ती आहे कटलेट. झटपट होतात आणि बनवायलाही सोपे आहेत. तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायचे त्याच्यानुसार पोह्यांचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इथे एक कप भरून मी पोहे घेतलेले आहेत, ते एका पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी भिजत ठेवायचे आहेत. तर आपले पोहे आहेत ते छान भिजलेत बघा. तर याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं या पद्धतीने आपल्याला दाबून काढून घ्यायचे. अ, हे पोहे आपल्याला एका बाउलमध्ये आता काढून घ्यायचे. पोहे या पद्धतीने स्मॅश करायचे. त्याच्यानंतर दोन मीडियम आकाराची उकडलेली बटाटे मी किसून घातलेले आहेत. एक चमचा आलं, हिरवी मिरची, कांदा बारीक चिरून घालायचा आहे. एक वाटीभर याच्यामध्ये आपण पालक चिरून घातलेला आहे. पालकाच्या ऐवजी मेथी घालू शकता किंवा मग खूप सारी कोथिंबीर घालू शकता.
याच्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा धने पावडर घालायची, एक चमचा चाट मसाला, थोडीशी हळद घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. चार चमचे याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. जेवढं कमी प्रमाणात घालता येईल तेवढं कमीच बेसन पीठ घालायचं आहे. तुम्हाला असं वाटलं की याच्यामध्ये जास्त ओलसरपणा आहे तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा रवा घालू शकता. म्हणजे रवा आहे तो याच्यामधलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते शोषून घेतं. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे तुम्ही मिक्स करून ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचे कटलेट बनवून तळून घेऊ शकता. तळण्यासाठी खूप जास्त वेळ नाही लागत, फार पटकन हे तळल्या जातात. आणि आकार जर तुम्हाला वेगळा द्यायचा असेल तर तो तुम्ही देऊ शकता. तर आकारसुद्धा याला पटकन देता येतो, तुम्ही गोलाकार देऊ शकता, या पद्धतीचा आकार देऊ शकता. तर किंवा मग या पद्धतीने तुम्ही आकार देऊन ठेवले तरीही चालतील. आणि जेव्हा तुम्हाला सर्व करायचे तेव्हा गरम गरम तुम्ही तळून देऊ शकता. तळायला फार जास्त वेळ लागत नाही. तर जेवढे कढईमध्ये बसतील तेवढे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे आणि दोन्ही साईडनी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे पहा, मस्त असा गोल्डन रंग आलेला आहे. त्याच्यानंतर हे कटलेट आपल्याला काढून घ्यायचे. मस्त चमचमीत असे आपले कटलेट तयार झालेले आहेत. हे तुम्ही सॉससोबत किंवा एखाद्या चटणीसोबत सर्व करू शकता. याच्यानंतरची रेसिपी आहे ती आहे पालकाचे आप्पे. मस्त चमचमीत होतात आणि झटपट होतात. तर त्याच्यासाठी इथे एक वाटीभर मी बारीक रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचे. तर ही सगळी तयारी तुम्ही अगोदर करून ठेवू शकता. हे जे मिक्सचर आहे ते अगोदर बनवून ठेवलं तरीही चालेल. याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे किंवा जसं लागेल तसं आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे. तर हे मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी एक बंच पालक घेतलेला आहे, हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर धुतल्यानंतर आपल्याला कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये हा पालक घालायचा आहे आणि एक मिनिटासाठी फक्त आपल्याला हा मऊ करून घ्यायचा आहे किंवा डायरेक्टली तुम्ही मिक्सरला फिरवला तरीही चालेल. आपण थोडासा पालक मऊ करून घेतला की याची प्युरी आहे ती छान होते आणि आपल्या आप्प्यांना रंगसुद्धा छान येतो. तर आपला पालक मऊ झाला की हा काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ह्या एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आता आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घालायची आहे. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडंसं तिखट घालू शकता. त्याच्यानंतर एक वाटीभर आपल्याला मोड आलेले मूग घालायचे आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालतील. घातल्यानंतर चव अजूनच जास्त चांगली येते. हे मिक्सरला फिरवल्यानंतर आपला पालक थंड झालेला आहे. पालकसुद्धा याच्यामध्ये घालून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. पालक खूप जास्त गरम असेल तर भांडं आहे ते उडू शकतं, त्याच्यासाठी थोडासा पालक थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरला छान बारीक असा करून घ्यायचा आहे. ज जे आपलं रव्याचं बॅटर होतं त्याच्यामध्ये ही पालकाची प्युरी आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे, एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये गरम मसाला घालायचा आहे, थोडंसं जिरं घालायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त याच्यामध्ये मसाले घालण्याची गरज नाही आहे. ओरिजिनल याचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो याच्यामध्ये घालून आपल्याला मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी लाल मिर्च पावडर टाकणार आहे. तर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला सोडा घालायचा आहे, थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. हे आप्पे तुम्ही एकदा बनवून भरपूर वेळासाठी ठेवू शकता. थंड झाले तरी चवीला खूप छान लागतात. त्याच्यानंतर भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि याचे आप्पे तयार करून घ्यायचे किंवा मग तुम्हाला गरम गरम सर्व करायचे असतील तर सोडा जेव्हा बनवायचे तेव्हा टाकायचा. एका भांड्यामध्ये जास्त बॅटर तयार करून ठेवायचं आहे आणि जेव्हा सोडा मिक्स करायचा थोडंसं साईडला बॅटर काढून तुम्ही याच्यामध्ये सोडा मिक्स करून आप्पे गरम गरम तयार करू शकता. तर एक साईड भाजल्यानंतर दुसऱ्या साईडनी पण आपल्याला आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. बघा दोन्ही साईडनी मस्त असे आपले भाजलेले आहेत आप्पे, तर ते काढून घ्यायचे. हे एखाद्या चटणीसोबत किंवा मग सॉससोबत तुम्ही सर्व करू शकता किंवा मग कोरडे जरी आप्पे दिले तरीसुद्धा ते चवीला खूप छान लागतात. याच्यामध्ये जे आपण मसाले टाकलेले आहेत त्यांनी चव अप्रतिम लागते.